मेंढा बघा आता आई कशी आहे. <laughs> झाला सनकन घातला. आता पप्पा हा सगळा खायला ढोरा ना, धुरी बिरी मस्तपैकी केलेली आहे. आणि ढोरं बघा, खाणं हा त्यांना पाहिजेच पाहिजे डेलीचं. हा पाडा आपला. इकडे टाकी भरली, पाणी पडतोय, टाकी बंद केली आणि चुलीवर मस्तपैकी पाणी गरम होतोय, तुम्ही बघू शकता. असं काय आमचं कोकणी लाईफ चालू आहे सध्या, मस्तपैकी आराम. मी आणि आई आलो आहे, चारीला आलो आहे ना, चारीला आलो आहे आम्ही तिघं जण. पप्पा येतात, पप्पा मागून येतात. आणि चारीला जाण्यासाठी हा परा आहे आमचा. परा होता पहिला, आम्ही इथे असायचो, मच्छी बिच्छी पकडायला यायचो ह्या पऱ्यात.
सावकाशी.
हा बेडा आहे, बेडा. प्लीज जर ह्याला सांगा तुमच्याकडे काय बोलताय त्याला, आमच्याकडे ह्याला बेडा बोलतात, बेडा. पप्पा येत आहेत म्हणून मी बंद नाही करत आहे. आणि ही भात शेती, भात शेती, भात शेती. चार कापूया आपण, कशी कापतात ते दाखवतो तुम्हाला. सन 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 आई वडताय बघा कशी. हा रोजचा ईट आहे, रोजचा आईचा काम नाही.
हो.
म्हणजे हा गवत आहे, तो गवत वाढतो ना, मग हा ढोरांना डायरेक्ट घरी घेऊन जातो, मग याच्याने चांगलं होतं. पप्पा तिकडे कापतात. आणि ही इकडे भात शेती आहे, नानीची आहे नाही?
नाही, वरच्या घरातलं केलेलं.
मग वरच्या घरातल्या नाही, चांगला आला एकदम ब.
अंकुशचा.
हां, मग नानीची कुठली?
ते खाली.
नानीचीकडे, नानीची इकडे खाली आहे आणि ही वरच्या घरातली.
तिथून लागलं ते खाली.
ओके. आणि इथे आम्ही चार कापतोय. चलो, असं काही चार कापायचं काम चालू आहे. आणि माझ्याकडे कोयती नाही, खराल नाही, मग मी काय कापू नाही शकत नाही.
नको बाई काप, मी आहे काप.
हो, <laughs> अशी काही चार कापली जाते एक एक. किती 4 वाजे नाही?
नाही.
मग कंबर दुखता आई बोलता ना, वाकून वाकून
चांगली चांगली वाढली होती ती नेलं गेली.
कापताना इथे सापांची पण भीती असते, सगळ्याच गोष्टीची भीती नाही. छप छप साप साप. कोयतीला धार असली का पटापट कापता येतं नाही.
हो, धार पाहिजे.
आणि ह्या पाटाने पाणी सोडलेलं आहे इकडे, मस्त थंड थंड पाणी आहे. असं हे आमचं Kokan, एकदम भारी निसर्गाने नटलेला थटलेला. इथं कोणाची डोर आली होती? पप्पाने बघा फटाफट खेचले. ही सगळी तुम्हीच कापलेली चार? म्हणजे हा एवढा डोंगर झाला असता,
हा एवढा डोंगर असा कापला आणि आता पवट फुटतो ना, ती मेली येतात नाही घेऊन जातात.
घेऊन जातात.
हा एवढा डोंगर आम्ही कापला सगळा.
आणि आता ते लोक घेऊन जात आहेत असं आई सांगते. एवढा डोंगर झाला असता जर हे आई पप्पांनी जर हा रोज कापला नसता ना, तर एवढा डोंगर झाला असता. नाही
मग
म्हणजे हा रोज कापतायत गवत, म्हणजे रोज येत आहेत, डेली येत आहेत ना, मग ते कापून कापून.
चांगली पवट फुटतात आम्ही एक दिवस आड करून येतो ना, तेव्हा ती आम्ही नाही येत ना, ते दिवस वाढलेली कापून घेतात.
हां हां म्हणजे गावातली लोक येऊन घेऊन जातात असं झालंय,
काल आता आम्ही नव्हतो ना.
म्हणून लोक येऊन घेऊन गेले. काय करणार, शेतीचं शेतकऱ्यांचं जीवन असंच आहे. हा पिंट्याचा नाही हा इथं आता ओळखण्यात पण येत नाही. आम्ही ह्या आमचा पीच ग्राउंड ह्या शेतात होता, इथं पीच करायचो आम्ही आणि इथे खेळायचो लहानपणी ह्या पिचवरती. नंतर आता बंदच झालं, आता तिकडे डायरेक्ट बाहेर टाकताव. कधी टाकताव? 4 2 दिवस.
संध्याकाळी 2 दिवस 2 वाजे नेता, ती एक दिवस एक आज वजा उद्या एक वजा.
पेंडा
पेंडा ना
पेंडा नाही बांधून नाही ठेवली ना अजून, बरोबर येत आहेत.
नाही.
शेतात गेली नाही कुणाच्या यंदा?
शेता कुठं
शेतात जातच नाही आपली.
आता तिकडे खाली जात नाही, देवलाकडे पण येत नाही, रानात नाही येतात, तेच सरळ घरात येतात.
हो काय मग वरूनच खाली येतात डायरेक्ट.
नाही ते त्यांना किती बघाय बिगाय जायला बघतेस ना.
मग आम्ही दररोज त्यांना संध्याकाळी म्हणजे मी शाळेत आम्ही लोक आलो की ढोरांच्या मागे जायचो बघायला. आता नाही, आता चांगली ढोरं निघालेत आमची, कोण नाही जात खाली वेली. मालक आलेत आप्पा.
वाट करून त्या कवारीची वाट लावून टाकली.
हो, ती कवारी पण बांधलं पाहिजे, म्हणजे या पण नाही माणसाला भेटत. चांगली अशी बांधले नसती ना जराशी पाय टाकाय पण भेटत नाही.
पाणी असा पाहिजे किती ह्याला? बस झाला पाणी की अजून काढायचं? खांड फोडताव.
आपा हा मधी का वरती आला एवढा हा पट्टा दाडसा आहे म्हणून काठीवर नाही यंदा केला हा आणि काठीवरचा दोन शेत यंदा. प्रत्येकाने आहे हे कुपन घालून ठेवले नाही काय? तो तिथना बंद आहे म्हणजे तो वरचा कुणाचा मग एक तो वरचा मधला
वर्षा.
वर कोपऱ्यापर्यंत आहे, म्हणजे सारखा इथपर्यंत पाणी आहे बघा, एकदम परफेक्ट पूर्ण शेताला पाणी आहे पूर्ण. जरी तुम्ही ह्या साईडने जरी बघितलात ना, कोणतीच बाजू नाही सुटले आणि एकदम परफेक्ट मॅनेजमेंट करून ठेवलंय आपण, एकदम काहीच म्हणजे सुटला नाही. पाऊस आलाय म्हणून आईला रेनकोट आणि छत्री देऊया. ही माझ्यासाठी छत्री आहे, छत्री पण अँटिक आहे, तुटली. चला, आणि आईसाठी रेनकोट. पप्पा ही पॅन्ट आणली हो तुम्ही? नाही, हाय. आणि आईसाठी हा मेंटा देऊया. पप्पांनी रेनकोट घेतला तिकडं ऑलरेडी. मेंटा बघा आता आई कशी आहे. <laughs> झाला सनकन घातला. आता आता बघा अशी पहिली तुम्ही आई पहिली दुसरी घ्यायची हो ना, आता हे मेंटे आले. पहिली काय घ्यायचा? जिरली घ्यायची हो ना, ती जाम जड असायची ना.
हो जाम.
आता ही मेंटे बघ एकदम 2 सेकंदात. पप्पा तिकडे घालते. ते इथं डुक्कर येतात, डुक्कर येतात, मग हे भात बीताची वाट लावतात. आता इथे आहेत पाय बी लागले डुकरांचे, हे बघा, हे बघा, हे बारीक बारीक पाय इथं दिसतात ना, हे डुकरांचे पाय आहेत. तर इथे डेली डुक्कर येतात ह्या कंपाऊंडातून तिकडून खालून येतात. मग आता हे भात तर नॉर्मल झालं नाही, जेव्हा हा पसवेल भात, भात तयार होईल तेव्हा ह्या लोक राखायला येतील हे शेत, नाहीतर डुक्कर वाट लावून जातील पूर्ण. अशी काही चारबीर कापली जाते आणि असं आमचं हे लाईफ चालू आहे, Kokani life मस्तपैकी. तर आपण आता ट्राय करूया, पहिला I guess मी कापला असला कधी काय माहिती नाही. एक हे रिस्की आहे, कारण का माहिती आहे, हिला बघा धार आहे, थोडा जरी नजर हटली ना संपला विषय, हातच कापला गेला. म्हणून आपण रिस्क नाही घेऊ शकत, कारण सवय ना आता ह्या दोघांना सवय आहे म्हणून ते कापतात फटाफट फटाफट. पप्पा तर फुल स्पीडला कापतात. नाही चला, अशी काय कामं करायची आहेत घरी हेल्प म्हणून. बस झाला, म्हणजे बरोबर कापताय ना मी?
हा.
म्हणजे बरोबर मी शिकलोय, येतो मला घरची कामं हो, बाकी
पाय कुठं, पाय कुठं नाही शिकवायचे कुठं?
<laughs> भीती वाटतं पाय बी कापायचा.
बस कर, चल.
चला हो, एवढी कापली मी. तोंडा का माझा, एवढी कापली मी, एवढी मेहनत हो, जाम कंबर बिंबर दुखायला लागतं. <laughs> मी तेच विचारतोय, बोले हे हगलेली कोण, पप्पा बोलतात. तर आई बांधते आता. दाखवा आई कशी केलीस. हे बघा रश्शी बघा कशी बनवला नाही, ही रश्शी बनवला आणि आता हिला बांधेल. झालं एक. आता रशी बघा कशी बांधते आई. हा ओके, हे दोन घेतले, एक वे उलटे सुलटे गेले, त्यांना फिरवली. चला फिरले फिरले आणि आता एक एक. केवढी वजी आहे बा ती. झालं, अशी फिरवायचे. चल, रशी तुटतंय नुसती, आई बोलतं आग लागली बोलतं नाही, तुटतंय नुसती ती.
ती जून झाल्यात ना, जून का ते मोडतात लगेच.
ओके, किती झाले पप्पा?
चार.
चार झाले. दमले पप्पा, दमले.
दोन कापतो तिथे, मग त्या बाईकवर घे. हा, त्या झाल्या तिथे दोन कापतो. हा, ते थांब इथेच.
भिजले.
किती ह्या आहेच ते पाच कापले, तीनच झाल्या सध्या.
म्हणजे तुम्ही बोलता आईला कापता येत नाही.
कापतो ते लहान गुंड्या करतो ना.
कोयती नाही बरोबर कापून बघा माझ्या कोयती.
तुम्ही करा.
आता ही हा एवढी ही कधी येतील नेती माहिती नाही पडणार.
2-3 दिवसात तुम्ही नाही येणार तेव्हा घेऊन जाते.
ना आता उद्या नाही येणार, परवा.
आम्ही नाही येत ना ते दिवसच ते येतात.
परवा येतील ते, आम्ही परवा येऊ आता.
चार कापून झाले, आता आईने बांधले, पण आपण तिकडे नेऊन ठेवूया. आपल्याकडे कोण मोबाईल पकडणारा नाही आहे ना, आपला कॅमेरामन नाही आहे, सो आपल्याला सगळं करावं लागतंय. चलो एक या दोन उचलल्या आणि तिकडे ठेवायच्या.
अरे माणसं बघून ठेवावं लागतात.
तर झाल्या चार कापून
अरे काही रोजची मेहनत आहे, मेहनत करायच पाहिजे.
तरच ना, नाही तर हो काय.
घरात बसून कवटा घालून उपयोग नाही. हा मग
गाई घेतल्यात काय?
गायींची मेहनत करणं गरजेचं आहे हो. गाई घेतल्यासारखं मेहनत आपण स्वतः करायची तर फायदा आहे त्याचा. चार विकत आणून घालायची त्याला काय उपयोग नाही.
चला असं,
आपण स्वतः आणायची चार.
चला आपण स्वतः आणायची ना. तर अशी काय आमची चार कापून झाले आणि पप्पांचे झालं बोलून.
तिथे ते दोन गुंठे किती?
हो चला आता चार कापून झाले, आता घरी जाऊया आपण. पप्पांनी घेतले तेवढे आणि माझ्याकडे ह्या दोन, या ना, या दोन माझ्याकडे, ह्या दोन वासरांसाठी.
तो मुलगा ऐकत नाही.
आई दे, आई आई दे जरा त्याला टोचन दे. आई डॉक्टर वरणा पिनूला बोलते काहीतरी, ऐकत नाही तो, सांगून ऐकत नाही ना. देस त्याला दणका एक. आई ए पिनू पिनू आई कशी मारायची जरा, इकडे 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 मी सांगताय तुला, सांगताय.
कुदवायची कुदवायची अख्ख्या गावभर पाठी यायची माझ्या. मला ते लय मारला नाही तिने, कुदवला नाही मला तिने.
तू करायचंच पण तसा.
एकदा तर त्या इथं बांधलेली दादराला.
बांधली होती दादराला दोरीनी.
आणि त्याच्या ती सुषमा ताई, तिने तर किती मार खाल्लाय बाबा. बोलते मेले तुझ्या, बोलते किती मार खाल्ले तुझ्या वाटलं बोलते मी.
कशी कशी आई काठी घेऊन कशी?
बोंबलाय तरी ना, ए ताई, हे ताई, गाव वाहिनी कशाला मारते?
आई कशी मारायचीस?
पण जाम आहे ह्यात तर जामच मार खाल्ला ना, लय आगाऊपणा करायचा.
अख्ख्या गावात मारत काठी घेऊन मारत यायची माझ्या मागे. एक दिवस काय माहितीये, चंद्राजी तर गेला संध्याकाळी आलाच नव्हता, 6 वाजता आली, ये नाही मारत, ये नाही मारत तुला. आणि घरात झोड झोड सोडला. चला मी धावतोय, मला त्या बरं सांग.
नमस्कार मंडळी, मी जयेश तुमचं स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती. आणि आता वाजलेत 8 आणि 8 वाजले तरी आमची आई आणि पप्पा वाड्यात आहेत, काम करत आहेत काहीतरी, आणि मी चाललो आहे तिकडे. ओह, काहीतरी काम चालू आहे. आई काय करतेस? कचरा शेण प्लस सगळं चालू आहे. पप्पा हा सगळं खायला ढोरा ना धुरी बिरी मस्तपैकी केलेली आहे. आणि ढोरं बघा, खाणं हा त्यांना पाहिजेच पाहिजे डेलीचं. हा पाडा आपला धुरामुळे काही दिसत नाही. 8 वाजले आई, चला. मेहनत हो, बाकी काय नाही, एवढी मेहनत करावी लागते.
ह्यांची झोंबी बघ आता, ह्यांची झोंबी बघ.
आ बारके बारक्यांना पण, अरे बापरे,
मग अरे एका मेकावर उड्या टाकतात.
उड्या टाकतात. मी आत जाऊ नाही शकत, नाही तर ते उड्या मारतील. जेवण पण. ए सोने सोने सोने, असं काय काम चालू आहे आपल्या घरी वाड्यात आई पप्पांचं. त्यात एक मोठा लफडा सुद्धा झालाय आपल्या घरी. इन्व्हर्टर आपला बंद पडला. चला दाखवतो मी काय झालंय आपल्या घरी. असं काय काम चालू आहे.
लाईट गेली तर तमाशा.
हो, लाईट गेली तर तमाशा आहे.
उद्या जाशील जरा तू केसांच्या इथं घेऊन
आ काय तिला रिपेअर करायला?
पैसे ने आधी सोबत. बघ.
असं काही चालू आहे. हे बघा, ह्यानी खाल्लं आणि आता दुसरीकडे खायला हवे. चला मी जातोय बाप्पा. काम हो बाकी का.
लागणार नाही तुला.
ही धुरी त्यांना मच्छरसाठी केलेली आहे, कारण मच्छर चावतो ना म्हणून धुरी करून ठेवलेली आहे. इथं सगळं धुकं धुकं असं दिसत असेल, धूर धूर. ऐ चल जातो मी, चल. ओ गेली. चला जाऊया आपण आता. चिवडा गल्लीत लाइटिंग केलेली आहे मस्तपैकी, जाऊया आपण. संख्या सुद्धा आलाय, संख्याची गाडी इथे उभी आहे.
आपला गणपती बाप्पा इकडे हा. चला जाऊया आपण. टाकी सुद्धा लावले मी तिकडे, होतो पाणी भरते. जाऊया घरी. डोर ओपन केला, डोर बंद केला, नाहीतर बेडके येतात. चला जाऊया घरी. उतू आहे घरी. उतू मॅडम पाणी भरताय. उतू मॅडमची खूप घाई आहे सध्या, पाणी भर चालू आहे. लावलंय तिथे आमची टाकी आहे आणि उतू पाणी भरते. हां, तर तुम्हाला मी दाखवतो काय झालं ॲक्च्युली. हे बघा, हे आमचं इन्व्हर्टर आहे. ओके, काय दिसतंय की इन्व्हर्टर आहे. ओके, ही बहुतेक आम्हाला कमीत कमी 11 ते 12 वर्ष झाली इन्व्हर्टर घेतलेला आणि ही मशीन आज बंद पडली आहे. आणि बॅटरी तर नवीनच आहे, बॅटरीचं काही टेन्शन नाही, बट हे बंद पडले, ते आता हिला रिपेअर करावं लागेल. जर लाईट गेली आपली तर आम्हाला काळोखात राहावं लागेल. इकडे टाकी भरली, पाणी पडतोय, टाकी बंद केली आणि चुलीवर मस्तपैकी पाणी गरम होतोय, तुम्ही बघू शकता. असं काय आमचं कोकणी लाईफ चालू आहे सध्या, मस्तपैकी आरामात कोकणी जीवन जगतोय आम्ही लोक. गॅस आली तरी गॅसवर असं काय आमचं काही नाही आहे जेवण, मोस्टली आम्ही लोक चुलीवरच जेवण बनवतो. का तर चुलीवरची जी टेस्ट आहे ती कुठेच टेस्ट नाही मिळणार, म्हणून आम्ही चुलीवर जेवण बनवतो अजूनसुद्धा. मॅडम अजून पाणी भरतायत. <laughs> वै दमले ती, दमले ती ना.
कंटाळा आलाय.
तर शेवया आहे, हे नैवेद्य आहे आपल्या बाप्पाचं. आणि आई तिकडनं आई उतवा बनवते चाय मस्तपैकी. संध्याकाळचं मस्तपैकी आरामात बसून चाय पिऊया. या तुम्ही पण. नैवेद्य मस्त आहे, नैवेद्य आहे ना, सो आईला पण आपण देऊया. प्रसाद आहे तो देवाचं. आई दमून आले हे बघा, <laughs> तिकडनं आले ना वाड्यातून, म्हणून. हे तू पण धरतो, तुला सुद्धा देऊया आपण. चलो, आणि आता आपण सगळं खाऊया.
तिकडे जाता ना.
पप्पा तुम्हाला काय बोलायचं आहे या गोष्टीवरून बघा.
सागरच्याकडे जायचं होता मला आता.
पप्पा तुम्हाला काय हो, तुम्हाला दे.
बिर्याणी खायला बोलवलं.
बिर्याणीच्या स्वप्नावर नाही राहायचं आपण. तू किती दे ना एवढी माणसाचं काय सांगलं ना कसं.
आम्ही खात होतो ना, ते पप्पा बोलतात, काय पप्पा बोला तुम्ही?
मला पण द्या खायला.
त्यांना नाही राहू पप्पांना नाही. आई काय बोलतेस बोल अजून. आज उद्या कुठे जाणार आहेस? आज संध्याकाळी कुठे जाणार आहेस
खाली नाचायला.
नाचायला?
मग आपल्याकडं.
कुठं? ओके, नाचायला जाणार आहे आई, नाचायला जाणार. आई गाणं कोणतं बोलतेस?
बोलीन तेव्हा आई.
ओके, आईची आपण एक व्हिडिओ बनवा गाणी बोलताना. आई बोलते गाणी कोणते? आई, हे सुप कशाला आणलेस?
पाणी वगैरे जातो मग.
ओशाला माझ्या माझ्या
कोणाच्या?
बत्ती केली का? बत्ती केली?
पोरीच्या, सुनेच्या माझ्या.
कुणाच्या?
ए, बत्ती केली?
हो, माझ्या सुनेच्या.
हो काय, सुनेच्या वंशाला आणलेत काय?
अरे बायासनी तुला कर्ज दिलं.
पहिला वंश आहे. काय बोलताय आई? हे कोणी दिला?
मावशी.
ओ, मावशीने दिला ना काय?
करंजा. साखरीच्या.
बायानी, आईच्या आमच्या बायानी दिला. ठीक आहे. आई आज दमले दूध काढून काढून ना, दमायलाच.
घालून ठेवा तुम्ही.